श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ जावळी तालुक्यातील विविध भागात राष्ट्रवादी पक्षाचे ऋषिकांत शिंदे यांच्या माध्यमातून मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत.
दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा, प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. ए, आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. ए, आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, व्यसनवी गाठली, शिक्षणास रुजवली, उद्योगास फुलवली, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने.
सातारा लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आजच्या शेवटच्या दिवशी सातारा जिल्ह्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी दोन्ही पक्षाकडून मोठ्या प्रमाणात आज झालेली आहे आणि शेवटच्या दिवशी आज प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आज आपल्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीचा पक्ष दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकवटलेले आहेत. मात्र आपण या ठिकाणी पाहू शकतो की जावळी तालुक्यात उदयनराजे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि उदयनराजेंच्या प्रचाराच्या रॅलीच्या निमित्तानं आज शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी आज प्रचाराची सांगता ही राष्ट्रवादीच्या युवक कार्यकर्त्यांनी, जावली तालुक्याच्या युवक कार्यकर्त्यांनी प्रचाराची सांगती सांगता रॅली ही मोटरसायकलने संपूर्ण तालुक्यामध्ये ही मोटरसायकलवर फिरून उदयनराजेंना मतदान करण्याचे आज आवाहन केलेलं आहे. आपल्या समवेत आहेत राष्ट्रवादीचे माथाडीचे नेते ऋषिकांत शिंदे. बाई नमस्ते, काय सांगाल, आज मोटरसायकलची रॅली आहे आणि आज उत्साहाचं वातावरण तुम्ही तालुक्यामध्ये पक्षाच्या माध्यमातून निर्माण करताय, काय सांगाल?
शेवटचा दिवस असल्यामुळे राष्ट्रवादीचा विचार गावोगावी कळवण्याकरता सगळे युवक एकत्रित झाले. त्यांनी बॅ बाईक रॅली काढून प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन पॅम्पलेट वाटणे किंवा त्यांना राष्ट्रवादीचे विचार सांगण्याकरता सगळे एकत्रित झाले.
नक्कीच आज जावली तालुक्यामध्ये प्रचाराचा शेवटचा आजचा दिवस आहे आणि आपण पाहू शकतो की आपल्या समेत युवकांचं नेतृत्व म्हणून राष्ट्रवादीच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की युवकांचं नेतृत्व म्हणून लोकांना युवकांना संघटित करून राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रचाराची मोटरसायकल रॅली करतायत. सौरभ शिंदे, आपलं सहर्ष स्वागत आहे VM News Marathi मध्ये. काय सांगाल, आज युवकांच्या मध्ये काय नेमकं काय म्हणून मतदान करणार आहात राष्ट्रवादीला किंवा काय म्हणून उद्या मतदान करणार आहात?
आपण पाहत आहात युवकांचा एवढा मोठा प्रतिसाद भेटत आहे रॅलीला आणि युवकांमध्ये एकच विश्वास आहे की आपलं जे पण काही काम असेल ते फक्त उदयनराजेच करू शकतात. कोणत्या येडागबाळाचं काम नाही. आपलं काम अ, संसदेपर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त जे पण काय बेरोजगारीचे प्रश्न आहेत ते फक्त उदयनराजेच पूर्ण मांडू शकतात आणि ते पूर्ण करू शकतात. एवढा विश्वास तरुणांमध्ये आहे म्हणून ते एवढ्या मोठ्या अ, प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी आहे.
उद्या काय विचार करून मतदान करणार आहात, काय डोक्यात आहे, काय विचार आहेत आणि त्याच्यानंतर मतदान करणार आहात?
नाही, जे पण अ, विरोधकांचा प्रचार आहे की अ, उदयन महाराज दहशत दहशतीचं दहशत निर्माण करतात, पण ते कुठल्या प्रश अ, प्रकारचे दहशत आहे ते आपल्या तरुण मित्रांमध्ये अ, त्यांना माहिती आहे. जे पण काम अधिकारी करत नाही ते काम फक्त उदयनराजेंच्या एक एक फोन केला तर होऊन जातं आणि हाच विश्वास तरुणांमध्ये आहे आणि त्यांचा एकच ठाम मत आहे की उदयन महाराजच निवडून येतील मोठ्या प्रमाणात मोठ्या मताने.
नक्कीच आपल्या समोर एक सर्वसामान्य एक तालुक्यातला युवक आहे. तुझं मतदान केलंस की यापूर्वी?
नाही पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच मतदान करणार आहेस? काय विचार घेऊन मतदान करणार आहेस? काय मतदान तुझे काय विचार आहेत आणि कुठलं मत कुठलं मत किंवा कुठला विचार घेऊन उद्या मतदानाला जाणार आहेस?
उदय महाराज नक्कीच अ, अखंड शिवाजी महाराजांचे हे वंशज आहेत, तेच मी डोळ्यापुढे घेऊन उदय महाराजांना मतदान करणार आहे.
नक्कीच या निमित्तानं आज एक सर्वसामान्य तालुक्यातला युवक म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत म्हणून मी आज त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाला मत करायला जाणार आहे. आणि आपण पाहू शकतो की एकंदरीत हा उत्साह तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. अशाच पद्धतीचा उत्साह ही शिवसेनेच्या नेत्यांच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. आपण आणखीन माहिती घेणार की काय सांगाल, आज उद्या मतदान करायला जाणार आहे, काय घेऊन काय विचार आहे? उद्या मतदान करताना काय विचार करणार आहात?
उदयनराजे शे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतात, असं तसं ते करतात म्हणून आम्ही त्यांना मतदान करू.
नक्कीच एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणतोय की उदयनराजे यांना जर निवडून गेले तर ते नक्कीच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ते आवाज उठवतील. एक छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून संसदेत उद्या शेतकऱ्यांच्यासाठी ते भांडतील. आज अशा युवकांचा कल या निमित्तानं निर्माण झालेला आहे. जावली तालुक्यात आज संपूर्ण सातारा जिल्ह्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीतील प्रचाराचा हा शेवटचा दिवस आहे. आज प्रचाराच्या सगळ्या तोफा थांबणार आहेत, थंडावणार आहेत. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस. जावली तालुक्यातल्या युवकांनी आज मोटरसायकलची रॅली काढून प्रचाराची सांगता या निमित्ताने केलेली आहे. कॅमेरा पर्सन वसीम सह मी Imtiyaz Mujawar, V M News Marathi, Satara.